विनम्र अभिवादन. तुमचं असणं सर्व काही होतं. आयुष्यातील ते एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. शिवप्रताप व शालिमार उद्योग समूहाचे संस्थापक, All India Gold and Silver Refinery असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष सुवर्ण श्री स्वर्गीय प्रताप शेठदादा साळुंखे यांच्या पंच्याऐंशीव्या जयंती निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी co-op credit society limited Vita, संचालक मंडळ, सभासद, ग्राहक व कर्मचारी वृंद. शेतकऱ्यांसाठी लाभदायक बातमी. कालवा समितीच्या बैठकीतील नामदार विखे पाटील यांच्या निर्णयाबाबत आमदार सुहास बाबर यांची माहिती. आज टेंभू उपसा सिंचन योजना, आरफळ योजना, म्हैसाळ उपसा सिंचन योजना, ताकारी उपसा सिंचन योजना नियोजनाबाबतची कालवा सल्लागार समितीची बैठक राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवन येथे पार पडली. यामध्ये टेंभू उपसा सिंचन योजना तीस जूनपर्यंत चालू ठेवण्याची सूचना मंत्री महोदयांनी दिल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली आहे. आमदार बाबर म्हणाले, आज मंगळवारी आज पार पडलेल्या टेंभू उपसा सिंचन योजना, आरफळ योजना, म्हैसाळ उपसा सिंचन योजना, ताकारी उपसा सिंचन योजना नियोजनाबाबतची कालवा सल्लागार समितीची बैठक जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवन येथे पार पडली. यावेळी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, आमदार सुरेश खाडे, आमदार सत्यजित देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार अरुण अण्णा लाड, आमदार विश्वजित कदम, आमदार रोहित पाटील यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार नामदार विखे पाटील यांनी टेंभू योजनेतील नादुरुस्त झालेला ट्रान्सफॉर्मर तातडीने बदलून आवर्तन बंद पडणार नाही याची काळजी घेण्याची सूचना केली. यावेळी टेंभू योजनेचे जुने झालेले पंप बदलण्याबाबत चर्चा झाली. तसेच राजेवाडी तलावातील पाणी तातडीने कटफळ तलावात सोडून उंबरगाव, पुजारवाडी, पांढरेवाडी इत्यादी भागात निर्माण झालेली पाणी टंचाईवर मात करता येईल अशी सूचना करण्यात आली. यावर राजेवाडी उजवा कालवा तसेच राजेवाडी तलावात जिहे कटापूर तसेच उरमोडी योजनेतून पाणी सोडण्याबाबत चर्चा करण्यात झाली आणि यावर वेगळी बैठक घेण्यात येईल असे नामदार विखे पाटील यांनी सांगितले आहे. आरफळ योजनेचे उन्हाळी आवर्तनात जादा पाणी देण्याची विनंती करताच आरफळ योजनेचे उन्हाळी आवर्तन उद्यापासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे असेही आमदार सुहास बाबर यांनी सांगितले. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, vita.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Brahmachaitanya swimming and J K Bapu water park. आमच्याकडे स्विमिंगचे म्हणजेच पोहण्याचे क्लासेस ट्रेनिंग सुरू आहे. मुला मुलींना, स्त्री पुरुषांना पर्सनल ट्रेनिंग क्लासेस चालू आहेत. महिला स्त्रियांच्यासाठी स्वतंत्र टायमिंग आहे. Brahmachaitanya swimming and J K Bapu water park, Vita, Phulenagar नजीक. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास वीस त्रेसष्ट एक्क्याण्णव.